नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे पंचवीस हजारात जे इम्प्लांट होतं ते आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णवला देत आहोत, नाईन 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 नाईन.
आणि सर्वात मुख्य म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ही ऑफर एक मार्च ते एकतीस मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूरमधल्या पूर नियंत्रण रेषेत बदल करण्यात यावा यासाठी भूमिपुत्रांनी साखळी उपोषण सुरू केलं होतं. अखेर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं. बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीच्या पूर नियंत्रण रेषेत बदल करण्यात यावा अशी मागणी बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीच्या पूर नियंत्रण रेषेत बदल करण्यात यावा अशी मागणी घेऊन भूमिपुत्रांनी साखळी उपोषण सुरू केलं होतं. आज केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या मध्यस्थीनंतर उपोषण मागे घेण्यात आलं. मंत्री कपिल पाटील यांनी त्यांच्या पॅटर्नप्रमाणे थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन लावून उपोषणकर्त्यांना स्पीकरवर बोलणं करून दिलं. देवेंद्र फडणवीस यांच्या आश्वासनानंतर भूमिपुत्रांनी उपोषण मागे घेतलंय. मात्र निवडणुकीनंतर मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा उपोषणाला बसू असा इशारा शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष शरद म्हात्रे यांनी दिलाय.
बैठक लावून तुमच्या सूचनावर त्यांच्या चर्चा करता येईल असं सांगितलं. आता मी स्पीकर फोनवर टाकतो आणि त्यांच्या हातात देतो.
हॅलो साहेब बोला. हो हो हां हो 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 हां हो हो साहेब. मग हां ठीक साहेब, सर्वेक्षण करायचं कसं आपण तुम्हीच बोलाल तेव्हा बोलूच.
सगळ्यात आधी भूमिपुत्रांना मी धन्यवाद देतो, त्यांनी आज हे उपोषण संपवलं. भूमिपुत्रांनी पूररेषा नियंत्रणाच्यासाठी गेल्या दोन दिवसापासून हे उपोषण या ठिकाणी सुरू केलं होतं.
आमचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सन्माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास ही बाब आणली होती. आमदार किसन कथोरे यांनी या ठिकाणी भेट दिली होती. आमच्या पक्षाचे आणि शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, आर पी आयचे सगळेच महायुतीचे सगळे सहकारी या ठिकाणी येऊन सगळ्यांनी भेटी दिल्या. रात्री माझं सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांशी बोलणं झालं. त्यांच्या कानावर हा विषय घातला. त्यांना मी सांगितलं तर उद्या सकाळी मी बदलापूरला जाणार आहे, त्यांचं उपोषण सोडण्याची विनंती करणार आहे. तर आवश्यकता लागली तर आपल्याशी बोलणं करून त्यांना आपल्याला शाश्वत करावं लागेल <clears throat> की उद्या आचारसंहिता लागणार आहे, पण आचारसंहितेच्या नंतर ह्या बाबतीतला निर्णय राज्यस्तरावर निश्चितपणाने घेण्याच्या बाबतीतला आपल्याला निर्णय करावा लागेल. त्यांनी मला रात्री शाश्वत केलं म्हणून सकाळी मी इथं आल्यानंतर कॅबिनेट सुरू होती म्हणून माझी एक सभा होती, ती सभा करायला मी गेलो. आणि सभा झाल्यावर इथं आल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं, उपमुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं आणि उपमुख्यमंत्र्यांचं शरद म्हात्रे यांच्याशी बोलणं करून दिलं. त्यांनी शाश्वत केलेलं आहे की आता आचारसंहिता आपण काही करू शकत नाही, जशी आचारसंहिता संपेल तसं पहिल्यांदा ही बैठक लावून आपल्या ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्यांच्यावर चर्चा करून हा प्रश्न निकाली काढण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध राहील अशा प्रकारची शाश्वती मुख्यमंत्र्यांच्या वतीनेही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांशीही बोलणं होणार आहे. मुख्यमंत्री एका सभेमध्ये आहेत, आत असल्यामुळे पी एसना त्यांना आत जाता येत नाही, त्यामुळे त्यांनी सांगितलं की जसे बाहेर येतील तसं बोलणं करून देतो. त्या दिवशी बोललेलेच आहेत. मुख्यमंत्री ही सकारात्मक आहेत, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने पूररेषा नियंत्रणाच्या बाबतीतला जो विषय आहे बदलापूरचा, तो विषय संपुष्टात येईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. आणि सरकारच्या शब्दावर आमच्या सहकार्यांनी विश्वास ठेवून हे उपोषण सोडलेले आहे म्हणून त्यांना पुन्हा पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
शेतकरी एकजुटीचा
विजय असो,
भूमिपुत्रांचा
विजय असो.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री maharashtra यांनी आताच भूमिपुत्रांच्या वतीने माझ्याशी बोलले. त्यांनी या इलेक्शनची निवडणुकांची आचारसंहिता संपल्यानंतर लगेचच शिष्टमंडळ म्हणजे आपण जे बाधित आहेत यांच्या मागण्या, त्यांचं काय म्हणणं आहे ते समजून घेऊन कायद्याच्या चौकटीत राहून हा प्रश्न आम्ही तातडीने सोडू असं आश्वासन, एका अर्थाने गॅरंटी असं सांगितलं आणि ही आंदोलन थांबवण्याची विनंती केली. आपण या विनंतीचा मान ठेवून आजपासून तीन दिवस चाललेलं हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करत आहोत.
निवडणुकीवर बहिष्कार टाकला त्याचं काय?
नाही, तर सर्वच मागे घेतलं कारण आंदोलन थांबलेलं आहे, पण नाही प्रश्न सुटला तर पुन्हा निवडणुकीनंतर आंदोलन सुरू होईल.
तो आम्ही मागे घेतलेला आहे. पुन्हा निवडणूक येणारच आहे.
या.